अधिकारी होण्यासाठी जीवापाड प्रयत्न करूनही उमेदवारांच्या पदरी निराशाच दिसून येते, कारण इतर मागास व बहुजन कल्याण अधिकारी वर्ग दोन या पदासाठी निवड झालेल्या उमेदवारांना एमपीएससीने अंतिम यादी प्रसिद्ध होऊन दोन महिने उलटल्यानंतरही शिफारस पत्र दिलेलं नाही. त्यामुळे त्यांना नियुक्ती मिळण्यास विलंब होतोय. एमपीएससी तर्फे पाच डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी इतर मागास व बहुजन कल्याण अधिकारी वर्ग दोन पदासाठी जाहिरात देण्यात आली, परंतु एसईबीसी आरक्षणामुळे पुन्हा अर्जाची संधी देण्यात आल्यानं परीक्षा लांबली. त्यानंतर एकोणीस मे दोन हजार चोवीस रोजी चाळणी परीक्षा घेण्याचं नियोजन करण्यात आलं, परंतु परीक्षा पुढे ढकलली. अखेर ती अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस ला झाली. बारा नोव्हेंबरला चाळणी परीक्षेचा निकाल जाहीर करण्यात आला. त्यानंतर पात्र उमेदवारांच्या मुलाखती होऊन आठ जानेवारीला अंतिम निवड यादी प्रसिद्ध झाली, परंतु अद्यापही उमेदवारांना शिफारस पत्र मिळालेलं नाही. त्यामुळे उमेदवारांमध्ये नाराजी दिसून येते. विशेष म्हणजे याच पूर्व परीक्षेतून निवड झालेल्या समाज कल्याण अधिकारी वर्ग दोन पदाची अंतिम शिफारस यादी चार मार्च दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध झाली. अवघ्या तेरा दिवसात म्हणजे सतरा मार्च रोजी त्यांना वैयक्तिक शिफारस पत्रही प्राप्त झालं. मात्र बहुजन कल्याण अधिकाऱ्यांना दोन महिन्याहून अधिक काळ लोटूनही पत्र मिळालं नसल्यानं या प्रक्रियेतील विलंबाबाबत अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. दरम्यान एमपीएससीच्या सचिव डॉक्टर सुवर्णा खरात यांनी काही तांत्रिक अडचणींमुळे शिफारस पत्र थांबलं होतं, लवकरच ते उमेदवारांना दिले जातील असे सांगितलं आहे.